घटक मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करणे. भाग बारा, आयचा विविध उच्चार असलेले शब्द. नंबर वन, आयचा मूळ उच्चार ई. जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये आय हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार ई असा होतो. Example, six, pin, heat, will, twin, pink. इथे आयचा उच्चार ई असा झालेला आहे. तसेच शब्दाच्या सुरुवातीला आय आल्यास त्याचा उच्चार ई होतो. In, ink, injection, import, India. इथेही आयचा उच्चार ई असा झालेला आहे. नंबर टू, आयचा उच्चार अ. शब्दामध्ये आय नंतर आर आल्यास त्यावेळी आयचा उच्चार अ असा होतो. Example, sir, girl, birth, shirt. इथे आय नंतर लगेच आर आलाय आणि त्यामुळे आपण त्याचा उच्चार अ असा केलेला आहे. नंबर थ्री, आयचा उच्चार आई. शब्दांमध्ये आय नंतर लगेच व्यंजन आणि त्यापुढे ई असेल तर आयचा उच्चार आई असा होतो. आता आपण हे उदाहरणांनी नीट समजावून घेऊया. Ice, kite, nine, white, bike. इथे सर्व ठिकाणी मी आयचा उच्चार आई असा केला, कारण आय नंतर प्रत्येक ठिकाणी बघा मध्ये एक व्यंजन आहे आणि त्यानंतर ई आलेला आहे. बाणांनी ते दाखवलेलं सुद्धा आहे, नीट निरीक्षण करा. तसेच शब्दात I N D ने जर शेवट झालेला असेल तेव्हा देखील आयचा उच्चार आई असा होतो. बघा, काइंड, माइंड, फाइंड, वाइंड. इथे सर्व ठिकाणी शेवटी I N D आलाय आणि मी त्याचा उच्चार आई असा केलेला आहे. नंबर फोर, आयचा उच्चार आय. जर शब्दांमध्ये आय नंतर आर ई असेल तर आयचा उच्चार आय असा होतो. नीट बघा हा, हायर, फायर, वायर. इथे सर्व ठिकाणी आय नंतर आर ई आलाय आणि मग आपण त्याचा उच्चार आय असा केला आहे. आता आयचा स्वतःचा उच्चार आय असाच होतो.
आता अपवाद पाहूया. आता बघा हा, H I G H high, H E I G H T height. इथे दोन्ही ठिकाणी I G H दोन्ही शब्दांमध्ये आहे, तरीही त्या दोन्ही ठिकाणी एका ठिकाणी उच्चार आहे आय आणि दुसऱ्या ठिकाणी उच्चार आहे आई. असे काही अपवाद देखील असू शकतात. असे काही अपवाद असलेले शब्द तुम्हाला आढळले तर ते शोधून वहीत लिहा. तसेच आयचे विविध उच्चार असलेले शब्द देखील वहीत लिहा. Thank you.